हॅलो फ्रेंड्स, तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे गावरान पद्धतीचं वांगं कसं बनवायचं. तर चला इथे आपण रेसिपी बघूया आता याची. तर इथे मी घेतले आहे काटेरी वांगे, जे तुम्ही बघू शकता मी कोणते वांगे घेतले आहे. आणि मी आता यांचे जे एक्स्ट्रा काटे आहेत ते काढून घेणार आहे आणि जे मोठे मोठे यांचे देठ आहे ते सुद्धा कट करून घेणार. तुम्ही बघू शकता मी व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे तुम्हाला तसं करायचं आहे. आणि आता हे सर्व मी साफ करून घेणार आहे आणि त्याला मधोमध अशी चीर पाडणार आहे, कारण की मग मसाला आतमध्ये गेला पाहिजे आणि आपले वांगे खराब नाही आहे का हेही चेक होईल. त्यामुळे आपण अशा पद्धतीने याला काप करून घ्यायचे. आता इथे मी सर्व वांगे त्या पद्धतीने कट करून घेणार आहे. इथे मी साईडला पाणी घेतले आहे, त्यामध्ये मी वांगे एक एक करून कट करून टाकणार आहे, कारण की ते काळे पडता कामा नये त्यामुळे. आता इथे मी काय करणार आहे, तुम्ही बघू शकता इथे सर्व वांगे मी कट करून घेतले आहे. तर आता मी हे साईडला ठेवणार आहे. आता इथे मी घेतला आहे एक मोठा बटाटा. आता तो मी मला जसा हवा आहे तसा मी त्या पद्धतीने कट करून घेणार आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कट करू शकता. तर इथे मी बटाटा कट करून तोही पाण्यात टाकला आहे, कारण तोही काळे पडण्याची शक्यता आहे. तुम्ही बघू शकता. आता इथे आपले वांगे आणि बटाटे कट करून झाले. त्यानंतर मी इथे आता मसाला बनवण्यासाठी घेतले आहे चार मीडियम साईजचे कांदे, ज्यांना मी आता बारीक कापून घेणार आहे, कारण की आपण यांना डायरेक्ट फ्राय करणार आहे, त्यामुळे एकदम बारीक कट करून घ्यायचे. तुम्ही बघू शकता. आता इथे मी कांदा कट करून घेते. तर इथे मी सर्व कांदा कट करून घेणार आहे, तुम्ही बघू शकता. तर ह्या ठिकाणी माझा कांदा कट करून झाला आहे. तर इथे मी घेतले दोन मीडियम साईजचे मोठे टोमॅटो, ज्यांना मी बारीक करून घेणार आहे. आता हे जे देठाचे जे भाग असतात ते मी कट करून घेणार आहे, कारण ते शिजायला प्रॉब्लेम होतो, त्यामुळे इथे काढून घेणार आहे. इथे बघू शकता यासुद्धा टोमॅटोचं मी काढून घेतलं आहे. आता यांना मी बारीक चिरून घेणार आहे. तुम्ही हवं तर याची ग्रेव्हीसुद्धा ॲड करू शकता टोमॅटोची, कारण की जर तुम्हाला प्रॉब्लेम नसेल तर तुम्ही असंही टाकू शकता आणि ग्रेव्हीसुद्धा टाकू शकता. तर आता इथे मी टोमॅटो कापून झाले. आता इथे मी घेतला आहे मिक्सर जार, त्यामध्ये टाकून घेणार आहे. अर्धा इंच इथे मी अद्रक घेतलं आहे, त्यानंतर सहा ते सात लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहे. त्यानंतर मी आता यामध्ये ॲड करणार आहे एक चमचा जिरे. याने खूप छान फ्लेवर येतो, कारण की आपण साबूत टाकणार नाही आहे, त्यामुळे मिक्सरमध्येच मी ग्राइंड करून घेणार आहे. आता इथे मी जी ही पेस्ट होती ती ग्राइंड करून घेतली, तुम्ही बघू शकता. आणि मी इथे काय केलं, जे चिरून ठेवलेले टोमॅटो होते ना ते सुद्धा याच्यामध्ये ग्राइंड करून घेतले, कारण की मला नंतर वाटलं कारण की ते लवकर मॅश होणार आहे, त्यामुळे मी डायरेक्ट ग्रेव्हीच करून घेतली अद्रक लसूणमध्ये. तर आता इथे मी भाजी बनवण्यासाठी इथे कढई घेतली आहे, त्यामध्ये मी एक कप तेल टाकून घेतलं आहे. आणि जे आपण कापून ठेवलेले वांगे बटाटे होते ना ते तेलात आपण फ्राय करून घेणार आहे, म्हणजे आपल्याला नंतर शिजवायला प्रॉब्लेम होणार नाही. तर आता इथे मी जे कापून ठेवलेले वांगे बटाटे ते सर्व टाकून घेतले. आता याला जास्तीत जास्त आपण एकच मिनटं फ्राय करणार आहे. तुम्ही बघू शकता एक मिनटं झाल्यानंतर लगेच आपण यांना काढून घ्यायचं आहे. तर इथे एक मिनटं झालं आहे यांना फ्राय होऊन आणि मी आता यांना बाजूला काढून घेणार आहे.
तुम्ही बघू शकता. आता इथे मी सर्व बटाटे आणि वांगे काढून घेतले एका कटोरीमध्ये. आता याच तेलामध्ये मी आता भाजी बनवणार आहे. इथे मी घेतले दोन तेजपान आणि ही मोठी इलायची जी मी ठेसून घेतलेली आहे. तिचा अतिशय मस्त फ्लेवर येतो या भाजीमध्ये, तुम्ही नक्की ट्राय करा. आणि आता ही जी अद्रक लसूण आणि टोमॅटोची मी पेस्ट केली होती ना, ती मी याच्यामध्ये ॲड करून घेणार आहे. तीसुद्धा आपल्याला दोन मिनिट चांगली फ्राय करून घ्यायची, कारण की अद्रक लसूणचा जो कच्चापणा आहे तो निघून जाईल. तर इथं दोन मिनटं मी फ्राय केल्यानंतर तुम्ही बघू शकता आता इथे मी बारीक चिरलेला जो कांदा होता तो ॲड करून घेणार आहे. तो सुद्धा मी हाय फ्लेमवर फ्राय करून घेणार आहे. तुम्ही हवं त्यामध्ये थोडंसं मीठही टाकू शकता का, त्यामुळे कांदा लवकर शिजेल. तर इथे तुम्ही बघू शकता आता कांदा फ्राय होतो आहे. तर इथे मी आता दोन ते तीन मिनटं चांगलं हाय फ्लेमवर कांदा फ्राय करून घेणार आहे. त्यानंतर मी जी टोमॅटोची पेस्ट करून ठेवली होती साईडला तीसुद्धा मी याच्यामध्ये ॲड करून घेणार आहे. तुम्ही बघू शकता आता मसाला खूप छान फ्राय होतो आहे. तीन चार मिनटानंतर आता हा फ्राय झाला आहे. त्यामध्ये मी आता हे जे बेसिक मसाले मी ते ॲड करून घेणार आहे. इथे मी घेतले आहे अर्धा चमचा हळद, एक मोठा चमचा लाल तिखट, आता हा आहे गरम मसाला, गरम मसालाही मी ॲड केला आहे यामध्ये. आणि हा जो मी नंतर जो आता ॲड करणार आहे तो आहे मी घरी बनवलेला खानदेशी मसाला, तो सुद्धा मी यामध्ये ॲड करून घेणार आहे. तो मी घेतला अर्धा चमचा. तुम्ही तुमच्या आवडीनुसार मसाले ॲड करू शकता. तुम्ही याच्यामध्ये आमचूर पावडरसुद्धा ॲड करू शकता, आंबटपणा येण्यासाठी पण मी नाही ॲड करणार आहे. तुम्ही बघू शकता आता इथे मी मसाले टाकून एक ते दीड मिनिट चांगलं फ्राय करून घेणार आहे. गॅसची फ्लेम आपल्याला कमी करायची, कारण मसाला जळण्याची शक्यता असू शकते. तर ह्या ठिकाणी मी इथे ॲड करणार आहे दोन हिरव्या मिरच्या उभ्या चिरलेल्या, याने खूप छान चव येते. तुम्ही बघू शकता आता मसाला आपला फ्राय झालेला आहे, तेलही सोडलं आहे मसाल्याने, तुम्ही बघू शकता. तर इथे आपला मसाला व्यवस्थित फ्राय झालेला आहे, तुम्ही बघू शकता. आता मी काय करणार आहे यामध्ये हे जे वांगे आणि बटाटे मी तळून ठेवलेले होते ते सुद्धा यामध्ये मिक्स करून घेणार आहे, म्हणजे मसाला याला सुद्धा व्यवस्थित एकजीव होईल. तर इथे बघू शकता आता मी सगळं हे व्यवस्थित एकजीव करून घेणार आहे. तर इथे आपले वांगे बटाटे मसाल्यात टाकून व्यवस्थित मिक्स झाले आहे. आता इथे मी काय करणार आहे, साईडला मी कोमट पाणी करायला ठेवलं होतं ते पाणी मी यामध्ये ॲड करून घेणार आहे. तुम्हाला जशी ग्रेव्ही हवी आहे, ठीक जास्त पातळ, तशी तुम्ही त्या पद्धतीने तुम्ही पाणी ॲड करू शकता. आता इथे मी काय करणार आहे, भाजलेल्या शेंगदाण्यांचा कूट आहे जो एक वाटी घेतला आहे मी, तो यामध्ये ॲड करून घेणार आहे. हे भाजलेले शेंगदाणे होते त्यामुळे मी वरतून ॲड केलेलं आहे याला पाणी टाकल्यानंतर. आता हे व्यवस्थित एकजीव करून घेणार आहे मी, तुम्ही बघू शकता. आता गॅसची फ्लेम मी मीडियम करणार आहे. त्यानंतर यामध्ये मी टाकणार आहे चिरलेली कोथिंबीर आणि चवीपुरतं मीठ. आता हे व्यवस्थित मी एकजीव करून घेणार आहे. बऱ्यापैकी इथे आपली भाजी होत आली, तुम्ही बघू शकता भाजीने उकळ काढली आहे. आता ही भाजी आपण सर्व करायला घेऊया. अतिशय सुंदर भाजी बनते ही, तुम्ही नक्की ट्राय करा.
आता या ठिकाणी मी टाकणार आहे थोडीशी कस्तुरी मेथी. तुम्ही हे ऑप्शनल आहे, तुम्हाला हवं तर टाका, पण हे टाकल्याने याला चव खूप छान येते. आता इथे आपली भाजी आपण सर्व करायला घेणार आहे. तुम्ही बघू शकता खूप छान आपलं गावरान पद्धतीचं वांगं बनवून तयार आहे. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा आणि चॅनल सबस्क्राईबसुद्धा करा.